सर्वांना नमस्कार. प्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग 10. एक महिना झाला होता माहीला जॉब सुरू करून. आता माही पण ऑफिसमध्ये छान रुळली होती. तिचं सगळ्यांसोबत छान पटायचं, फक्त रिया टीनासोबत जास्ती बोलणं नाही व्हायचं. त्या तिला काकूबाईच म्हणायच्या आणि माहीचं सगळ्यांसोबत चांगलं जमायचं म्हणून त्यांना जेलस फील व्हायचं. आरवला सुद्धा ती काकूबाईच वाटायची. आता कोणी असं असतं काय, त्याला प्रश्न पडायचा. आत्तापर्यंत आरव 3-4दा ऑफिसमध्ये येऊन गेला होता. तो केबिनमध्ये बसला असला की त्याचं माहीला बघणं सुरू असायचं. कितीही व्यवस्थित करायचं म्हटलं तरी तिचा गोंधळ उडायचाच. तिची ती धांदल गडबड बघून त्याला कधी हसू यायचं, कधी इरिटेट व्हायचं. पण कुठल्या पण दिलेल्या कामाला ती कधीच नाही म्हणायची नाही. आलं नाही तर ती शिकून घ्यायची. तिची ती शिकण्याची जिद्द आणि आवड बघून कधी त्याला तिचं कौतुक पण वाटायचं. 2-3दा काही ना काही कामावरून आरव माही आमनेसामने पण यायचे. तूटफूट पडापडी काही ना काहीतरी व्हायचंच. आरव इरिटेट व्हायचा, पण बाकी माहीच्या कामात त्याला कुठेही चूक सापडली नव्हती. त्यामुळे कामावरून काढायचा प्रश्न तरी नव्हता. माही तिचं दिलेलं काम अगदी मन लावून करायची. काही काही गोष्टी तिला समजायच्या नाही, पण गोपालने बाकीचे तिला ते शिकवायचे. गोपाल तर अगदी लहान बहिणीसारखा तिला समजून सांगायचा. माहीला तिचा पहिला पगारसुद्धा भेटला होता. खूप खुश होती ती आणि तिच्या घरचेसुद्धा. बाप्पाच्या देवळात जाऊन ती बाप्पाला धन्यवादसुद्धा करून आली होती. घरी सगळं छान सुरू होतं. माहीने आजीचे ड्रेस डिझायनिंग पण जॉईन केले होते. प्रत्येक रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी ती घरी जायची काम करायला. ड्रेस डिझाईनचं आजीने नलिनीच बघायच्या. तर त्यांनी छोटंसं ऑफिस तिथे त्यांच्या बंगल्याच्या तिथे सुरू केले होते. तिथे काही बायका काम करायच्या. माही त्यांना समजून सांगायची. डिझाईन बनवणं, त्यावर कुठला वर्क करायचं वगैरे सगळं माही आजींनी नलिनीसोबत डिस्कस करायची. त्यामुळे तिचं कधी कधी घरात जाणं व्हायचं. त्यामुळे घरात पण बरेच लोक तिला आता ओळखायचे. आरवची मोठी बहीण अनन्या, तिची 6 वर्षाची मुलगी रुही पण तिथे राहत होती. अनन्याचा नवरा काही कामानिमित्त भारताबाहेर कामासाठी म्हणून गेला होता. रुहीसोबत माहीचं फार छान जमायचं. अगदी मामी सोडून तिचे सगळ्यांसोबत छान जमायचे. आरवचा आणि तिचा कधी घरात आमनासामना झालेला नव्हता. आरवला माहिती होतं कुणी माही घरातील महिला मंडळाला जॉईन झाली आहे, पण ती हीच माही आहे त्याला माहिती नव्हतं. आजीकडून त्याने खूप कौतुक ऐकले होते. ऑटो अचानक थांबला. काय झालं दादा?
माही, मॅडम, ऑटो बंद पडला. ऑटो ड्रायव्हर, अरे असं कसं? ऑफिसला जायचंय मला, उशीर होतोय. माही, मॅडम, इथून जवळच आहे ऑफिस, तुम्ही चालत जावा, 2 मिनिटात पोहोचाल. त्याने एक शॉर्टकट छोटा रस्ता दाखवला. माही ऑटो ड्रायव्हरला पैसे देऊन त्याने सांगितलेल्या रस्त्याने निघाली. छोटी पायवाट होती ती. काय चमेली, आजच तुला खराब व्हायचं होतं. हा ऑटो पण आत्ताच बंद पडला होता. आज ताईचा वाढदिवस आहे, घरी पण लवकर जायचंय. ठाकूर सरांकडून भेटून जाईल तशी परमिशन. काम पटापट आटपून घेऊ म्हणजे लवकर निघायला मोकळं. स्वतःशीच बडबड करत माही जात होती. समोरच जवळ आलं होतं ऑफिस. चालता चालता पुढे बघून ती थबकली. समोर दोन कुत्रे उभे होते. माहीला कुत्र्याची फार भीती वाटायची. बाप रे, हे कुठून आले? माही करंगळी तोंडात टाकून भीतीने त्याच्याकडे बघत होती. त्यातला एक कुत्रा तिला बघून भुंकला. तशी ती भयंकर घाबरली आणि तिथून तिने धूम ठोकली. बचाव बचाव करत ती मागे बघत पुढे धावत होती. कुत्रा पण तिच्या मागे धावत होता. ऑफिस लहान होतं, त्यामुळे त्याला कंपाऊंड वगैरे नव्हती. माही ओरडतच ऑफिसमध्ये घुसली आणि घाबरत पळत होती. रस्त्यात आलेल्यांना धडकत होती आणि समोर जाऊन ती एक भारदस्त छातीवर जाऊन ती आदळली. ती पडणार की त्याने तिला सांभाळून पकडले. तिने त्याच्या कॉलरला घट्ट पकडले. तिने डोळे बंद करून घेतले, पण बचाव बचाव तिचं सुरूच होते. स्टॉप, जोरात तो बोलला. तशी माही चूप झाली. आवाज ओळखीचा वाटतोय. तिने एक डोळा उघडून बघितला. तशी ती दचकली. तिने दोन्ही डोळे उघडले आणि त्याची कॉलर सोडून नीट उभी राहत होती. मेले मी, आज काही खरं नाही तुझं माही. मागे कुत्रा, समोर ड्राकुला, देवा वाचव. सर्वकडे एकटक बघत मनातच माहीची बडबड सुरू होती. तेवढेच सिक्युरिटी गार्ड आला. मॅडम, ही तुमची ओढणी. तिच्याकडे ओढणी देत बोलला. ती धावत असताना कुठेतरी अडकून ती ओढणी पडली होती. माहीने स्वतःकडे बघितले, मग आरवकडे, मग तिथे उभे असलेल्या सर्वांकडे बघून ओढणी नीट घेतली. आरव काही महत्त्वाच्या क्लायंटसोबत तिथे बोलत उभा होता. आरवने रागाने तिच्याकडे बघितले. नंतर ऑफिसवर नजर फिरवली. What is this Miss Desai? Aarav ओरडलाच. माहीने सुद्धा ऑफिसवर नजर फिरवली. बाप रे, हे काय झालं? मनातच माही बोलली. सगळं अस्ताव्यस्त पडलं होतं. काही सामान फुटलं होतं, पेपर्स उडाले होते. ती धावत आली तेव्हा टेबलला धक्का देत आली होती, तेव्हा हे सगळे घडले होते.
मिस देसाई, बोला आरव. सर, ते चुकून, मी मुद्दाम नाही, ते कुत्रा, ती अडखळत बोलत होती. काय? बरोबर बोला आरव. सर, ते मी येत होते, ते तिथे कुत्रे होते, माझ्या मागे लागला. ती घाबरतच बारीक बारीक आवाजात बोलली. व्हॉट? तू कुत्र्याला घाबरून अशी वागलीस? इम्पॉसिबल. आरव, सर, किती भयंकर भुंकत होते ते. तुमच्या मागे लागले तर कळेल तुम्हाला. तिच्या तोंडातून निघाले. माही, हे काय? तिने दोन्ही हात तोंडावर ठेवले. बोलली तू? तिच्या वाक्याने सगळे हसायला लागले. Shut up, go back to your work right now, ओरडला तसे सगळे सगळे आपल्या डेस्कवर जाऊन बसले. सगळीकडे शांतता पसरली. माही तशीच त्याच्यासमोर उभी होती. तुम्हाला वेगळं सांगावं लागेल का आई आता? आरव. Sorry Mahi. गो. आरव ओरडला तशी माही घाबरतच पळाली. तिच्या जागेवर जाऊन बसली. Sorry Mister Shah. Aarav. Oh, it's okay Mister Shah. Okay then, we'll fix meeting next week. See you then. Aarav. Sure Mister Shah. Shake hand करून निघून गेले. आरव केबिनमध्ये जाऊन बसला. आरव आज मीटिंगमध्ये दोन एम्प्लॉईवर आत्तापर्यंत ओरडला होता. मेन ब्रँचमधून फोन आला होता. त्याची महत्त्वाची मीटिंग कॅन्सल झाली होती. वरून माहीने एवढा गोंधळ घातला होता, त्यामुळे त्यांचा मूड पण थोडा खराब होता. बापरे, आज काही खरं दिसत नाही माई. ड्राकुलाचा मूड पण खराब दिसतोय. तू पण आज गडबड करून ठेवली. जात का नाही आहेत हे आज इथेच का बसलेत आज? माही आपलं एक एक काम संपवत मनातच बडबड करत होती. तिने तिचे बरेच काम संपवले होते. थोडं जे काही उरले होते ते 4 वाजेपर्यंत होऊन जाणार होते. ती परमिशन मागायला ठाकूर सरांच्या केबिनमध्ये गेली. मी आत येऊ? डोर नॉक करत माही बोलली. हा, या मिस देसाई. ठाकूर. माही आतमध्ये आली. बोला मिस देसाई, काय काम होतं? ठाकूर. सर, आज मला लवकर घरी जायचं होतं. माझं बहुतेक काम झालं आहे, थोडं राहिले ते 4पर्यंत पूर्ण होऊन जाईल. माही. मिस देसाई, आज आरव सर आहेत ऑफिसमध्ये. मला नाही वाटत मी तुला सुट्टी देऊ शकेल. त्यांचा मूड पण ठीक नाही आहे. ठाकूर. सर प्लीज, माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, जाऊ द्या ना. माही. हे कारण तर ते ऐकूनच नाही घेणार. सॉरी, तू असं कर ना, त्यांनाच जाऊन विचार. ठाकूर. सर, मी? माही. हो, जा. ठाकूर. माही बाहेर येऊन तिच्या डेस्कवर जाऊन बसली.
यार, माही घरी तर सांगून आली होय आपण लवकर येऊ. कसं करायचं? आजच यांना इथे यायचं होतं, तर सकाळी आपण नको ती गडबड करून ठेवली. चला माही मॅडम, एकदा प्रयत्न करून बघू. मनातच विचार करत ती आरवच्या केबिनच्या समोर येऊन उभी राहिली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.